सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आमदार शंकरराव गडाख यांना महायुतीसोबत येण्यासाठी भरपूर प्रलोभने, धमक्या दिल्या गेल्या, सत्तेचा दुरुपयोग करून त्रास दिला, परंतु ते बदले नाही. गडाखांनी खोके नव्हे डोके मोजून जनतेचा आदर केला आहे, असं प्रतिपादन उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. महाविकास आघाडीचे नेवासा मतदारसंघातील उमेदवार माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांच्या प्रचारार्थ गुरुवारी दुपारी झालेल्या सभेत ते बोलत होते. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, ज्येष्ठ नेते शंकरराव गडाख यांची प्रमुख उपस्थिती होती. ऊस उत्पादकांना ऊस तोडणीबाबत कोणी धमकावत असेल, दहशत करत असेल तर यापुढे शेतकऱ्यांनी घाबरू नये. शेतकऱ्यांनी ऊस तोडणीबाबत चिंताही करू नये. लवकरच प्रभाकर शिंदे व विजय शिवतारे यांचे 2 साखर कारखाने सुरू होत आहेत. येथील दहशत मोडीत काढण्यासाठी विठ्ठलराव लंघे यांना विजयी करा, असं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घोडेगाव येथे जाहीर सभेत केलाय. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची सध्या मोठ्या प्रमाणावर धामधूम सुरू असून येत्या 20 नोव्हेंबर रोजी संपूर्ण राज्यामध्ये एकच दिवशी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे व 23 नोव्हेंबर 2024 रोजी या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. ही निवडणूक पारदर्शक आणि निर्धोक पार पडावी याकरिता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून योग्य पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे. प्रशासनाच्या माध्यमातून देखील निवडणूक सुरळीत पार पडण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आपल्याला माहीत आहे की निवडणुकीच्या निमित्ताने उमेदवारांसाठी देखील अनेक प्रकारचे नियम हे निवडणूक आयोगाने घालून दिले आहेत. यामध्ये जर आपण बघितले तर प्रमुख नियम किंवा प्रमुख अट निवडणूक उमेदवार किती मर्यादेपर्यंत खर्च करू शकतो याची असते. या विधानसभा निवडणुकीमध्ये एका उमेदवाराला 40 लाख खर्चाची मर्यादा घालून देण्यात आली आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे हे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या प्रचारार्थ गुरुवारी सायंकाळी प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते व यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मतदारांशी संवाद साधताना अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. या सभेचे अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे हे होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय की या निवडणुकीमध्ये आशुतोष काळे यांनी जेवढा लीड तेवढा जास्त निधी कोपरगावकरांना दिला जाईल व काळे यांना चांगली जबाबदारी सुद्धा दिली जाईल, अशा प्रकारचा माझा वादा आहे, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली आहे.
शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ समजला जातो व या ठिकाणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रभावती घोगरे यांच्यामध्ये या निवडणुकीत लढत होताना दिसून येत आहे. तर आपण मागील काही वर्षांचा इतिहास बघितला तर या मतदारसंघावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे वर्चस्व आहे व हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला समजला जातो. यावेळेस देखील ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत व मोठ्या प्रमाणावर प्रचार सभेचे आयोजन तसेच कॉर्नर सभा व नागरिकांशी भेटीगाठी यावर विखे पाटील यांनी भर दिल्याचं दिसून येत आहे. अगदी याच प्रकारे त्यांनी केलवड येथे महायुतीच्या प्रचारार्थ सभा आयोजित केली होती व त्या ठिकाणी त्यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ताजनापूर योजनेवर चर्चा सुरू केली की समजून जायचं निवडणूक आली आहे. निवडणूक प्रचारात गावासाठी काय दिले, काय करणार हे न सांगता जातीपातीचे राजकारण सुरू करायचं. त्यांच्याकडे विकास कामांचे मुद्दे नसल्याने विकासाच्या मुद्द्याला बगल घालायची. 10 वर्षात तालुका मागे पडला म्हणायचा. जर तुम्ही 10 वर्षात मतदारसंघात फिरकले असते तर विकास कामे दिसली असती. तुमच्या खोट्या प्रचाराला नागरिक थारा देणार नाही, असं प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केलंय. आमदार राजळे यांनी तालुक्यातील ठाकूर, निमगाव, करुडगाव, रावतळे, आपेगाव, गरडवाडी, ढोर जळगाव आदी गावातील नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. महायुती सरकारला लोकसभेत धूळ चारल्याने मतांची झाली कडकी, म्हणून बहीण झाली लाडकी, अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार पक्ष युतीच्या प्रदेशाध्यक्षा सुलक्षणा सलगर यांनी केली आहे. पोखरी येथे पारनेर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांच्या प्रचारसभेचे आयोजन केले होते. यावेळी त्या बोलत होत्या. महायुतीच्या सरकारच्या काळात राज्यात मराठा समाजाच्या 1 लाख युवकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाच्या वतीने अर्थसहाय्य देऊन नवउद्योजक बनवले. महाविकास आघाडीचे नेते राज्यकर्ते होते, त्यावेळेस अण्णासाहेब पाटील महामंडळ शेवटच्या घटका मोजत होते. आरक्षणाचे राजकारण करणाऱ्यांनी त्यांची सत्ता असताना आरक्षण का दिले नाही? महायुतीचे सरकार आणण्यासाठी मोनिका राजळे यांना पुन्हा विधानसभेत पाठवा, असं आवाहन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केलंय.
स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद निवडणूक जिंकून जिल्ह्यात प्रथम भारतीय जनता पक्षाचे खाते उघडले, पण पक्षातीलच काही जणांनी डावलल्याचं काम केलंय. मागच्या दाराने आलेल्यांना विधानसभेची संधी दिली. आम्हाला जाहीर झालेली तिकिटे अचानक बदलली. जनतेशी नाळ जोडली आहे, लढावे अशी जनतेची इच्छा आहे, त्यामुळे जनतेच्या तिकिटावर निवडणूक लढवित आहे, असं प्रतिपादन अपक्ष उमेदवार हर्षदा काकडे यांनी केलंय. गेल्या 5 वर्षात मतदारसंघात सुमारे 1200 कोटी रुपयांचा निधी आणून विकास कामे केली. या उलट विरोधकांनी नगरपालिकेच्या माध्यमातून ठेकेदारांना मोठं करण्याचं काम केलंय. कामाचा दर्जा राखला नाही. भुयारी गटार योजनेत कोणावर गुन्हे दाखल झाले, पुढे त्याचे काय झाले हे सर्व जनतेला माहीत आहे. जनतेला फसविणाऱ्यांनी भ्रष्टाचाराबद्दल बोलू नये, अशी टीका आमदार लहू कानडे यांनी ससाने यांच्यावर केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.